Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यासह राज्यात वासनांधांचा सुळसुळाट झाला असून महिला अत्याचाराची मालिका सुरूच आहे. अशा गंभीर घटनांना जरब लावण्याची नितांत गरज अधोरेखित होत असून अशाच एका मुलीच्या विनयभंगाच्या घटनेप्रकरणी जिल्हा व सत्र न्यायालयाने दिलासादायक निर्णय दिला आहे. तालुक्यातील एका गावात मुलीच्या घरात प्रवेश करून आरोपीने विनयभंग केल्याप्रकरणी त्याला विशेष न्यायालयाचे न्यायाधीश एम व्ही देशपांडे यांनी एक वर्ष सश्रम कारावासाची व एक हजाराच्या दंडाची शिक्षा सुनावली आहे. सरकार महिला अत्याचाराविरोधात कधी आवाज उठवणार? गुन्ह्यांच्या वाढत्या संख्येची जबाबदारी कोण घेणार? राजकीय वरद हस्तामुळे फरार आरोपींची संख्या कधी कमी होणार? गुन्हेगारांना शिक्षेपर्यंत पोहोचवण्याकरिता सरकारी यंत्रणा कंबर कसून कधी उभी राहणार? या प्रश्नांच्या उत्तरांकडे तुर्तास महाराष्ट्रातील भगिनी आस लावून बसल्या आहेत. महाराष्ट्राने महिलांवर होणाऱ्या अत्याचारांचा उच्चांक गाठलेला पाहिला. अजान बालिका, अल्पवयीन मुली, मध्यमवयीन महिला वासनांध विकृतीला बळी जाण्याकरिता कोणत्याही वयाचा अपवाद नाही. ही विकृती केवळ महिलेच्या शरीराचा उपभोग घेण्यापुरती मर्यादित राहिलेली नाही, पुढे जाऊन तिचा जीव घेण्यापर्यंत क्रौर्याने थैमान मांडले आहे. अशात बुलढाणा जिल्ह्यातील एका गावात दोन हजार वीस मध्ये विनयभंगाची घटना घडली. घटनेच्या दिवशी मुलगी एकटी घरी होती. आरोपी अजय उर्फ रवी राजू महाले याने तिला घरात घुसून बोलण्यात गुंतवले आणि तिच्याशी अश्लील वर्तन करत विनयभंग केला. या प्रकरणी बुलढाणा पोलिसांनी गुन्हा दाखल केला. दरम्यान सोमवारी अठ्ठावीस जुलै रोजी येथील विशेष न्यायालयाचे न्यायाधीश एम व्ही देशपांडे यांनी आरोपीला एक वर्ष सश्रम कारावास व एक हजाराच्या दंडाची शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणात सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट संतोष खत्री यांनी जोरदार बाजू मांडली. शेखर थोरात यांनी कोर्ट पैरवीचे कामकाज पाहिले.